हॅलो मंडळी, कशा आहात तुम्ही? तर मी आहे रुपालीने, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर तुम्ही माझ्या हातात दोन चिठ्ठ्या बघत असतील, त्याच्यामध्ये काय आहे ते ब्लॉगमध्ये तुम्हाला पुढे नक्कीच करणार आहे. ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका. जे माझ्या चॅनलवर नवीन असतील मित्रांनो तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, खूप साऱ्या अशा कमेंट करा. माझी इंस्टाग्राम I D तुम्हाला माहिती नसेल तर तिथं जाऊन पण फॉलो करा, दसपुते रुपाली सिक्स्टी. जसं मला यूट्यूबवर तुम्ही सपोर्ट केलेला आहे, एवढं प्रेम दिलेलं आहे, तर तुम्ही मला इंस्टाग्रामला पण तसंच सपोर्ट करा आणि सगळ्यांनी फॉलो करा. चला, डाळ आता छान अशी भिजली गेलेली आहे. दोन तास अगोदर मी डाळ भिजायला टाकलेली होती. कसं आहे माहीत आहे का, मुगाची डाळ भिजायला जास्त वेळ लागत नाही. चण्याची डाळ वगैरे राहिली तर आपल्याला ॲटलिस्ट पाच तास तरी तिला भिजू द्यावं लागते, तेव्हा ती छान अशी भिजते. त्याच्यानंतर मग आता मी डाळ दळून घेणार आहे. चला आता आपण मस्त मूग भजी बनवूया. आणि कसं आहे माहिती आहे का, कांदा भजी तर सगळेच खात असतात, पण मी विचार केला की मूग भजी ही हेल्दी पण आहे आणि तुमच्यासोबत ही रेसिपी मी ट्राय करू आणि सांगू तुम्हाला की तुम्ही पण एक वेळा ही रेसिपी नक्की बनवा आणि खूप छान लागते. मी पण एक व्हिडिओमध्ये पाहिलं होतं आणि मी ट्राय केली तर खूप छान अशी झालेली आहे. तर विचार केला तुमच्यासोबत पण ही रेसिपी शेअर करू आणि तुम्ही पण एक वेळा नक्की बनवा, नक्की बनवा मित्रांनो, खूप छान लागते मूग भजी आणि हेल्दी असते आणि पचायला पण इझी असते. तुम्हाला माहिती आहे चण्याची डाळ जी आहे ते पचायला थोडीशी हेवी असते, मूग मुगाची डाळ पचाय पचायला इझी असते. ॲसिडिटी वगैरे ज्यांना प्रॉब्लेम होत असेल तर त्यांनी मूग भजी खावा, म्हणजे कांदा भजीऐवजी, कारण की कांदा भजीमध्ये तर त्याचंच पीठ असतं चण्याचं. तर चला असो, तर मूग भजीमध्ये लागणारे सगळे साहित्य मी वाटेमध्ये काढून घेतलेले आहे, जसं की मीठ, हळद, कांदा. तर इथं मी डाळ मस्त दळून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकता मी डाळ दळायच्या वेळेस खूप म्हणजे खूप कमी पाणी यूज केलेलं आहे. जास्त पाणी टाकू नका, नाहीतर ती भजी व्यवस्थित होणार नाही. तर आपल्या व्हिडिओमध्ये अजून एक नवीन सदस्य ॲड झालेला आहे, तुम्हाला दिसतच असेल जो समोर बसलेला आहे म्हणून. तर हो, टेडी बिअर आपल्या व्हिडिओमध्ये आज आपल्याला साथ द्यायला आलेला आहे आणि तो पण भजी खाणार आहे बरं का, मूंग भजी. तर आपण त्याला पण देऊ मूंग भजी खायला. तर मी ओवा ओवा घेतलेल्या होत्या, मीठ आहे, कांदे घेतलेले होते, कांदे चिरून घेतलेले आहे मस्त बारीक. त्याच्यानंतर मिरच्या आहेत, अद्रक लसूणची पेस्ट आहे आणि त्याच्यानंतर आहे कोथिंबीर आणि थोडंसं लाल तिखट पण मी याच्यात टाकणार आहे, कारण की मी मिरच्या चारच घेतलेल्या होत्या, जास्त मी मिरच्या घेतलेल्या नाही. जर तुम्हाला नुसती मिरच्याची भजी बनवायची असेल तर तुम्ही फक्त मिरच्या ॲड करा, मग लाल तिखट नका ॲड करू. आणि हळद तर असं पण आपण कलरसाठी टाकतोच. तर सगळं साहित्य मी तुम्हाला अजून एक वेळा सांगते. मिरची, अद्रक लसूणची पेस्ट, कोथिंबीर, कांदा आणि काय टाकलं मी अजून, काय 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 तुम्ही पाहिलंच असेल मित्रांनो, बघून घ्या एक वेळा मागे. तर चला तेल मस्त छान असं गरम झालेलं आहे. त्याच्यानंतर मग छोटे छोटे असे मी आता भज्या टाकणार आहे तेलामध्ये. तर कसं आहे माहिती आहे का, म्हणजे मला आहे ना मूंग भजी खूप आवडते आणि यांना आहे ना कांदा भजी आवडते, पण चिठ्ठीमध्ये निघालं मूंग भजी, म्हणून मग मी विचार केला की चला आज मूंग भजी दुसऱ्या वेळेस मी तुमच्यासोबत कांदा भजीची पण रेसिपी शेअर करेल. आणि मी कांदा भजी खेकडा खेकडा कांदा भजी म्हणतात माहिती आहे का मित्रांनो तुम्हाला, ती रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि सगळेजण आज मला तो म्हणत होते ताईला लाईव्हला का लाईव्ह का नाही घेतलं तू, कसं आहे माहिती आहे का रोजचं रुटीन वगैरे मला कंटाळा आला होता म्हणून मी लाईव्ह घेतलेलं नाही आणि आज व्हिडिओ पण टाकलेले नाहीत. आणि यूट्यूबवाल्यांनी एक नवा रूल्स काढलेला आहे, त्याविषयी पण मी लवकरच ब्लॉग अपलोड करेल तुमच्यासोबत. आणि माझं पण लिपसिंगचंच होतं कॉमेडीचं, मला खूप टेन्शन आलेलं आहे, पण बघू असं जे होईल ते आपल्यामध्ये मेहनत करायची ताकद आहे आणि आपण आपल्या मेहनतीने चॅनल ग्रो करू, काही टेन्शन नाही घ्यायचं. तर चला भजी इथं मस्त आता थोडीशी तळली गेलेली आहे, ब्राऊन होत आहे. आणि कसं आहे भजी असो की काही असो ते ना गॅसचा जो फ्लेम आहे तो थोडासा कमीच ठेवायचा. काय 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 करतात खूप गॅसचा फ्लेम फुल ठेवतात, ते मधून कच्च्या राहतात मग. आणि असे बिन आपली डाळ भिजलेली असते ना तर मधून तर कच्च्या राहत नाहीत भज्या वगैरे, पण असे तुम्ही जर वडे तळलेत ना तर ते पीठ लागतं ना वरून, मग ते थोडंसं कच्चं राहू शकतं. तर बघा इथं मस्त आपली भजी रेडी झालेली आहे, मूंग भजी मस्त ब्राऊन होस तोपर्यंत तळवू द्यायची. कोणी कोणी काय करतं माहीत आहे का, थोडंसं असं कलर चेंज झाला की लगेच काढतं, तसं नाही करायचं. जोपर्यंत ते क्रिस्पी होत नाही ना तोपर्यंत छान तळू द्यायच्या कमी फ्लेमवर आणि त्यांना उलट पुलट करत असायचं, म्हणजे त्यांची साईड चेंज करायची. तर बघा इथं फायनली मस्त मूंग भजी रेडी झालेली आहे. आणि कसं होतं मला आहे ना चटणी बनवायला एवढा वेळ नव्हता, तुम्ही चटणीसोबत पण खाऊ शकता. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा मित्रांनो, आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन ब्लॉग आणि नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईल. Bye bye. तुम्ही पण एक वेळा नक्की ट्राय करा ही रेसिपी. Bye bye.